आज तारीख आहे 04/02, म्हणजेच आज आहे आपल्या गाडीचा आणि आपला वाढदिवस. त्यामुळं आज सकाळ सकाळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांना अभिषेक घालून शिवरायांचा आशीर्वाद घेऊन झालेला आहे. दात दात काढू नको नाना, शांत बस. आणि महत्वाचं म्हणजे गोव्यासनं आल्यापासून गाडी धुतली नव्हती, पहिल्यांदा गाडी चकाचक अभिगंट धुवून आणलेली आहे. काल इथला अभिषेक वगैरे झालेला आहे. आता जायचं आहे घरी, घरी ऑप्शन वगैरे व्हायचं आहे अजून. गाडीसाठी महत्वाचं फुल आणलेलं आहे, फुल घालून घ्यावं. तर चला आपण आता डायरेक्ट जाऊ घराकडं, घरातला कार्यक्रम उरकून घेऊ. आदियोगी हा झालं, चला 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 आपण ओवाळून घेऊया. चला काकीनं नवीन ड्रेस आणलाय, त्यात आपण ओवाळून घेऊया. चला Happy Birthday कुणाचा आहे आधी? कुणाचा आहे? आला आला कुकरचा आवाज आला, कुकरचा आवाज आला. कुकू कुकू कुठं आहे?
कर म्हणाय.
कुकर कुकर बसा बसा, अ को इथं बसा, इथं बसा, इथं बसा. ओवाळून घ्यायचं, ओवाळून. टोपी कुठं आहे? टोपी टोपी घाला, टोपी टोपी.
दोघांनी.
हा बाबांना नाही नेलेली, बाबांनी कुठे नेली?
तुला पाहिजे?
ओम नम शिवाय.
देव दिसू दे शेरा.
हा आदियोगी.
काय? बस. तुला तुला
जिभेला चाटालय बघा ते.
नमस्कार कर.
आदियोगी.
हा
नाही, ते नाही.
हा पिकअपमध्ये टाकताय काय? धन्यवाद. नुकतंच दुकानात एंट्री झालेली आहे आणि किती किती वर्षात झाली असो, वय सांगित बसायचं राहू दे. बड्डे स्पेशल म्हणला तर असं खास काय नाही, दुकानातलंच आमचं आम्हाला कामं रुकून पुरं झालंय. कारण ही मटेरियल बघू शकता तुम्ही, इथं पडलेलंच आहे. दुकान आमचं शिफ्टिंग चालू आहे. फ्रेम सेक्शन सगळा आम्ही वरच्या मजल्यावर नेला आहे. स्टुडिओ मोठा केला आहे, आतल्या मशिनरी वगैरे सगळ्या वरच्या मजल्यावर गेली ती. त्यातच आम्ही जवळजवळ 8-15 दिवस झालं चालू आहे. आणि आधीनं बाहेर काहीतरी टाकलं. मी दुकानात आल्या आल्या लागोपाठच आधी पाठीमागणं मागणं मागणं आलाय आईसोबत त्याच्या, आणि आल्या आल्या कामाला लावायला लागलाय. तर दुकानचा विषय, दुकान रिनोव्हेशनला काढलंय. थोडक्यात तुम्हाला स्टुडिओ दाखवतो, अजून संपायचं आहे रिनोव्हेशन आमचं, पण इथं पण सामान पडलेलंच आहे. आता इथं थोडी लाईट कमी आहे, इथला एक बल्ब लावूया. हा ही बघू शकता. थोडक्यात सामान आमचं अपुरं अपुरं लावून झालेलं आहे. स्टुडिओ पण सगळा लावून झालेला नाही अजून तरी, आणि फ्रेम सेक्शन तर अजिबात लावून झालेलं नाही. असला चगाळा पडला आहे का नाही वर, बेकार सामान आवरून आवरून सगळं डुसकं फिरायची वेळ आली. थोडक्यातच बड्डे स्पेशल म्हणला तर मी दरवर्षी जिथं देवाला जातो म्हणजे मांगरूळला, मांगरूळच्या चिंतामणीला मी वाढदिवसाला जातो बऱ्यापैकी दरवर्षी, तर तिथं एक जाऊन यायचं आहे. नुकताच आधीच आपण वाढदिवस झाला आहे, जानेवारी 4ला त्याचा वाढदिवस असतो आणि फेब्रुवारी 4ला आपला वाढदिवस असतो. एका महिन्याच्या फरकानं वाढदिवस आहे का नाही, आधी 2 वर्ष 1 महिन्याचा झालेला आहे आधी. आता चला लवकरात लवकर उन्हाच्या अगोदर जाऊन आलेलं बरं देवाला. तसं पण वाजले ते आता 11 वाजले तेच काय, जाऊया जाऊया. कितीचं पेट्रोल टाकलं बघ आधी आधी आधी
चला हे बघ इधर.
अक कितीच टाकलं, कितीच टाकलं?
चला.
तोंडावर 12 वाजले त्याच्या. आता 2 चाकी म्हणता म्हणता आम्ही डायरेक्ट 4 व्हीलर घेऊनच आलो, कारण 12 वाजले ती, उन्हाचा तडाखा लय मोठा होता, त्यामुळं बड्डे बाईक लावून ठेवली आम्ही दारातच. डायरेक्ट 4 व्हीलर घेऊनच म्हटलं देवाला जाऊ. सगळं खानदान गोळा करून निघालो ना. आधी आधी गेर पाडू नको, गेर पाडू नको, तुला इथे गाडी चालवाय. धर तू, धर तू, वापर, तू बोल कॅमेरा तवर बोल. वाजव, वाजलं वाजलं वाजलं, बस बस बॉड गावल या या. हा हो, नमस्कार नमस्कार कर. पेढा खायला लागलाय की तू?
त्याला फळ आवडते.
देवदर्शन झालेलं आहे आणि ह्या मंदिराची पूजा पण आपल्याच घराकडे असते, आमचे चुलते असते तिथं दरवेळी. एक मनाला एक वेगळी शांती मिळते, भारी वाटतं देवाला आलं की इथं. त्यामुळं वाढदिवस वगैरे आला किंवा माझ्या मनात जरी आले तरी मी इकडे येऊन जातो. घरातल्यांचं सगळ्यांचं दर्शन झालेलं आहे, आता निघायचं आहे. जवळपास 12:30 1 वाजाय आले, भूक लागलेली आहे, आता जेवायचं जाऊन घरी. पहिले लवकर यायचं प्लॅनिंग होतं पण ते नाही जुळलं घरातल्यांचं, म्हणजे अगोदर मीच येणार होतो, परत म्हटलं बायकोला सोबत आणावी, पण अचानक प्लॅनमध्ये चेंज झाला आणि घरातली म्हणली सगळी चला जाऊया, त्यामुळे फोर व्हीलर काढून आम्ही सगळी तिथं आलो. तर देवदर्शन झाले, निघू आता इथनं डायरेक्ट घराकडे. मंदिराचे लोकेशन पण एकदम भारी आहे. असं डोंगरावरती एकदम टॉपला मंदिर आहे, समोर खाली असं संपूर्ण गाव आहे आणि गावाच्या बाहेर असं एकदम टॉपवरती डोंगरावरती मंदिर आहे. एकदम प्राईम लोकेशन असल्यासारखं आहे. असं एक निसर्गरम्य पाठीमागं बगीचा आहे आणि चिक्कूचा. म्हणजे ज्यावेळी आमची इथं चुलते गावकी वगैरे करायला असते ती, त्यावेळी मी 10वी नंतर सुट्टीला वगैरे येऊन राहिलेलो आहे इथं. इथंच पलीकडल्या साईडला त्यांनी राहत होतो अगोदर. इथं थोडे दिवस राहिले ती ह्या खोली तिथल्या. तर इथं सुट्टी घालवली आहे मी बऱ्यापैकी, त्यामुळे इथल्या जुन्या आठवणी पण भरपूर आहेत. मजा आहे एक प्रकारे, शांत वातावरण आहे एकदम. चला देवदर्शन सगळ्यांना झालेलं आहे, आता घरला निघायची वेळ आलेली आहे, त्यामुळं सगळेजण बसा गाडीत, पटदिशी जाऊया. 1 वाजाय आले जवळजवळ, आता भुका लागायला लागल्या. चला चला. वाढदिवसानिमित्त सर्व आपला रायडर ग्रुप कसा राहील मागं, तर सगळी गोळा झाली ती, कार्यकर्ते सगळं वळीनं बसले ती इथं. वकील साहेबच आपले सगळ्यात शेवटला आले आणि नेहमीप्रमाणे आपलं हे झाड, जसे की आपण ती पद्धत चालू केली होती आपल्या प्रत्येक वाढदिवसाला ग्रुपच्या कार्यकर्त्याच्या झाड देऊन वाढदिवस साजरा करायचा. आलो आलो, चहा घेऊन आलो, सगळ्यांना चहा घेऊन आलो. घ्या चहा, घ्या चहा, घ्या सगळी चहा घ्या. काका
काका पेज घ्या. अहो तुमच्यासाठीच आहे सगळा, तुम्ही सगळंच घ्या.
मी सगळं
दुसरं काही आवडत नाही.
चाय लवर आहे.
म्हणजे
चाय पार्टी.
घ्या घ्या घ्या.
महेशला चहा नको आहे, महेशची मागणी वेगळी काहीतरी असेल, ते तुम्ही दोघं बघा.
काय पाहिजे मग?
मला काय माहिती.
चहा पण पितो, चहाने काळ होत. जरा पाणी आणखी.
राहून राहून आमचे पकानानच तेवढे नाहीत, कुठं गायब आहेत काही कळालेलं नाही. कराडला गेले तेवढं समजलंय.
आपण फोन केला तर काही उचलला नाही, म्हणजे बहुतेक गाडी.
हा गाडीवरती असतील, गाडीवरती असतील, त्यामुळे उचला नसेल. तर घ्या झाड हातात घेऊया, म्हणजे आपल्या ताब्यात घेऊया, वाढदिवस साजरा करून घेऊया. का मामाने का पुस्तक आणले?
नाही नाही, पुस्तक
पुस्तक कुठलं पुस्तक आहे दाखवा, कॅमेरा दाखवा.
वपू काळेंचं आहे, वाचा,
वपू काळे,
वाचा तो वाचा.
आनंद मिळेल.
वपूरजा वपूरजा वपूरजा.
त्यांची प्रसिद्ध कविता आहे वपूरजा.
बँड the cameraman अमोलनी कॅमेरा घेतलेला आहे. असा पॅन कर एकदा, फिरव, सगळी दिसते. हो हा हा हो हो चालेल चालेल.
हा सगळे येऊ दे.
हो हो.
झालं का फोन? Happy birthday.
तुम जियो हजारों साल ये Happy birthday to you,
या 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 या.
Happy birthday.
happy birthday to you, happy birthday to Amol, happy birthday.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
डाव्या हाताने
हात हात लावा की महेश.
डाव्या हाताला हात लावा.
हा.
हा मामा इकडे बघा.
हा.
अरे आपण सगळे इथून बाहेर गेलो नंतर म्हणलं धन्यवाद धन्यवाद
नाही, नाही, त्याच्याकडे लक्ष आहे माझं. ते ढकलत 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 पुढे निघाला होता.
काय धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा.
हो कशाला?
नमस्कार करतो.
ठीक आहे.
ठीक आहे.
हा होय, हा लग्न झाल्यानंतरचा परिणाम आहे.
आशीर्वाद देऊ का नाही?
थांबा थांबा थांबा.
आशीर्वाद.
आगर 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 मोठा सरपंच तुम्ही आमच्यापेक्षा लाजताय काय?
औक्षवंत वा राष्ट्रपुत्र.
होऊन गेला.
सौभाग्य दिवस.
चला नको रे बाबा, एक वर्षाला मोठा आहे. असू दे, नको. नाही, 3 वर्षांनी. हा, 3 वर्ष.
राष्ट्रपुत्र भवन.
प्लेट घेऊन शुभेच्छा देऊन झालेल्या आहेत, आशीर्वाद घेऊन झालेले आहेत. आमच्या रायडिंग टीमचं मनापासून पुन्हा एकदा आभार. तुम्ही सर्वांनी जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मनपूर्वक आभार. रायडिंग ग्रुपची गँग घेऊन गेलेले आहे. मित्रांच्या शुभेच्छा सगळ्यांच्या पोचलेल्या आहेत. घरी ऑप्शन झालेला आहे, सगळा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. जवळपास 10 वाजायला आले, ती जेवायची वेळ झालेली आहे. आणि जसं की ठरल्याप्रमाणे आपण काही केक कापत नसतो, त्यामुळे घरी काही केक कापलेला नाही. आणि तसं पण आता काय आपण लहान राहिलेलं नाही, संस्कृती विसरू नये म्हणून केक कापणं बंद केलं आहे बऱ्यापैकी. मस्तपैकी घरी जेवण केलेलं आहे, पनीर रोटी तणकून खायची. आपल्या ट्रॅव्हलिंग पार्टनरलाही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. BMWला 4 वर्ष पूर्ण झालेले आहेत. कशी पूर्ण झाली कळालं नाही. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. कुठून बघताय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या कमेंटची वाट बघतोय मी. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.